शिवसेना आणि मनसे हे जे काय आम्ही कॅल्क्युलेशन केलं होतं त्या कॅल्क्युलेशननुसार आम्ही जात होतो, परंतु ते त्याच्यामध्ये थोडं आम्ही परत एकदा राष्ट्रवादीच्या विषयाला ब्रेक देऊन हे त्यांच्यात जो काही निर्णय होईल तो, आणि मग आम्ही आता सध्या स्वरूपामध्ये तर शिवसेना आणि मनसे आम्ही बोलणी चालू केली. अजित पवारांच्या पक्षाच्या मनासारखं नाही झालं पाहिजे ना. एका बाजूला तुम्ही सत्तेची फळं सुद्धा चाकताल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही विरोधी पक्षामध्ये बसून तुम्हाला इथं पण पाहिजे, तिथं विधानसभेत वेगळी भूमिका, इथं महानगरपालिकांमध्ये वेगळी भूमिका, नगरपंचायतीमध्ये वेगळी भूमिका, असं नाही राहिलं पाहिजे. ताकाला जाऊन भांडण नाही लपवलं पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी आता जोरात सुरू असलेली पाहायला मिळते आणि पुण्यामध्ये देखील वेगवेगळे पक्ष आपापल्या पद्धतीने रणनीती आखताना पाहायला मिळत आहेत. मिटिंगा, बैठका सुरू झालेल्या आहेत, परंतु या बैठकीमधनं कुठे युतीचा सूर उघडला जातोय तर कुठे विरोध. काल आपण पाहिलं की राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमधून युतीचा सूर बाहेर आला, परंतु राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष शरद पवारांच्या गटाचे शहराचे अध्यक्ष असलेले प्रशांत जगताप यांनी या युतीला विरोध दर्शवला आहे. आम्ही गेले अनेक वर्ष महाविकास आघाडी म्हणून लढतो आहोत, परंतु आता जर ऐनवेळी अजितदादांच्या पक्षाबरोबर युती केली तर माझे लढवय्ये कार्यकर्ते उपाशी मरतील अशा प्रकारचा सूर त्यांनी काढला आणि त्यानंतर सगळीकडे चर्चांना उधाण आलं. आपण याच विषयी आज बोलणार आहोत. महाविकास आघाडीमधील एक महत्वाचा पक्ष असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते आपल्या बरोबर आहेत, तात्या आहेत, वसंत तात्या मोरे. तात्या, तुमचं स्वागत करतो NavaRashtraवरती. आपली काय रणनीती ठरलेली आहे, आपण कशा पद्धतीने तयारी करतोय?
आम्ही शिवसेना आणि मनसे म्हणून तर आम्ही निवडणुकीची तयारी करतोय. तशा प्रकारचे निर्देश आम्हाला मुंबईवरून पण मिळालेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये मनसेसोबत आमचे पुणे शहरातील जे काही आमच्याकडे इच्छुकांनी फॉर्म भरलेले आहेत त्या साधारण दोनशे अठरा लोकांनी आमच्याकडे फॉर्म भरलेत संपूर्ण आठही विधानसभा मतदारसंघामध्ये. त्यांच्यासोबत आमची यादी आम्ही त्यांना देऊ आणि त्यांच्याकडनं जे किती काय त्यांची यादी असेल ती आम्ही घेणार. आणि त्याच्यामध्ये मग कुठं कोण मागं पुढं सरकायचं ते आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये मग आता महाविकास आघाडीचं काय ठरल ते अजून आम्हाला माहीत नाही, कारण काँग्रेस वेगळंच बोलतीये, राष्ट्रवादीमध्ये आता हा विषय चालू झाला आहे. त्यामुळं आता आम्ही जे काही कॅल्क्युलेशन केले होते की राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, शिवसेना आणि मनसे, हे जे काय आम्ही कॅल्क्युलेशन केलं होतं त्या कॅल्क्युलेशननुसार आम्ही जात होतो, परंतु ते त्याच्यामध्ये थोडं आम्ही परत एकदा राष्ट्रवादीच्या विषयाला ब्रेक देऊन हे त्यांच्यात जो काही निर्णय होईल तो, आणि मग आम्ही आता सध्या स्वरूपामध्ये तर शिवसेना आणि मनसे आम्ही बोलणी चालू केली.
बरं, काँग्रेसचं काय ठरलंय? काँग्रेस बरोबर काय बैठका झाल्यात? सध्या जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी काँग्रेसनं एकला चलोचा नारा दिलेला पाहायला मिळते. पुण्यात काय अशा दिसतंय तुम्हाला वातावरण?
नाही, जे महाराष्ट्रात त्यांचं चाललंय, मुंबईत चाललंय, तेच पुण्यामध्ये होईल. त्यामुळे आम्ही तर आमच्या लिस्टमध्ये काँग्रेसचा थोडं बाजूलाच ठेवून आम्ही आमचं जे काय वर्किंग करायचं ते काँग्रेसला बाजूला ठेवून वर्किंग केलेलं आहे.
आपलं आणि मनसेचं काय धोरण ठरलेलं आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने? तुम्ही जर आताच सांगितलं की दोनशे अठरा जे उमेदवार आहेत त्यांची तुम्ही नोंदणी केलेली आहे, त्यांच्याबद्दलची काय धोरणं तुम्ही आखता आहात मनसे बरोबरची?
त्याच्यामध्ये आम्ही उमेदवारांचा क्रायटेरिया केलेला आहे की साधारण सहा हजाराच्या पुढं जे उमेदवारांना दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये ज्यांना मतदान झाले अशा लोकांची आम्ही एक लिस्ट केलेली आहे. आणि त्याच्याबरोबर मनसे असेल की विनिंगसाठी त्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला किती मतदान झाले, कारण तुम्ही जर पाहिलं तर दोन हजार सतरा हा भारतीय जनता पार्टीचा पिकावर होता की त्याच्यामध्ये शंभर नगरसेवक पुणे शहरामध्ये आले. आता त्यांनी किती बी उराला माती सोडून सांगितलं की आम्ही वीस एकशे वीस आणणार, आम्ही एकशे दहा आणणार, ते होऊ शकत नाही. कारण जो तो जो ग्राफ होता तो आता खाली आलेला आहे. आणि आम्ही तिघांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर पुणे शहरातील पन्नास टक्के प्रभागांवरती हा महाविकास आघाडी म्हणून शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब या तिन्हीच पक्षांचा पन्नास प्रभागांवरती पन्नास टक्के प्रभागांवरती हा प्रभाव दिसतोय आता.
बरं, तुम्ही या संदर्भातला अभ्यास मांडलेला आहे. तुम्ही काही दिवसांपूर्वी अहवाल सुद्धा मुंबईला दिल्याचं सांगितलं. नेमका काय अहवाल आहे आणि त्याच्या माध्यमातून कशा प्रकारे आपण काय अहवाल दिलेला आहे समोर?
तुम्ही त्याच्यामध्ये पाहिलं तर तुम्ही मी जो काही माझं शिवसेनेचं कॅल्क्युलेशन आहे त्याच्यामध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याकडे बत्तीस लोकांनी इच्छुक म्हणून फॉर्म भरलेत. कोथरूड विधानसभेत सव्वीस लोकांनी भरलेत, खडकवासल्यात एकवीस, पर्वती विधानसभा तेवीस, हडपसर विधानसभा बेचाळीस, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा सोळा, कसबा पेठ विधानसभा सत्तेचाळीस आणि छत्रपती शिवाजीनगर विधानसभा अकरा, असे दोनशे अठरा आणि प्लस एक दोन लोकांची अजून ह्याच्यामध्ये नावं ॲड करायची आहेत. साधारण दोनशे वीस लोकांनी आमच्याकडे ह्या आठही विधानसभा मतदारसंघामध्ये, याच्यामध्ये सहा विधानसभा ह्या पूर्णपणे पुणे शहरात येतात, परंतु खडकवासला आणि हडपसर ह्या दोन, खडकवासला आणि पुरंदर सॉरी या दोन विधानसभा ह्या बाहेरच्या आहेत थोड्या, परंतु याच्यामध्ये त्या धरलेल्या आहेत. त्यामुळे ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे वीसच्या आसपास माझ्याकडे आता इच्छुकांची यादी आहे. ही यादी आम्ही मनसेकडे देऊन मनसेकडे त्याच्यामध्ये किती लोक आहेत आता, त्यांचा किती लोकांचा कुठल्या कुठल्या प्रभागांवरती प्रभाव आहे, मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये त्यांनी ज्या लोकांनी निवडणूक लढवली त्यांची यादी त्यांच्याकडं आहे किंवा नाही मला माहीत नाही, परंतु माझ्याकडे ज्या मागच्या विधानसभे मागच्या दोन हजार सतराच्या महानगरपालिकेमध्ये ज्या लोकांनी शिवसेना म्हणून निवडणूक लढवलेली आहे त्या लोकांची सगळी यादी माझ्याकडे आहे. मग त्या तिथल्या उमेदवाराची सद्य परिस्थिती काय, तो उमेदवार आत्ता शिवसेनेमध्ये आहे का नाही, तो इतर कुठल्या दुसऱ्या पक्षात गेलाय का, ह्याची सगळी अभ्यास मी या ठिकाणी करून ठेवलेला आहे.
बरं, तुम्ही सांगितलं की तुमचा अभ्यास झालेला आहे, परंतु सध्या भाजपचं जर बघायला गेलं तर सगळ्या दृष्टीने त्यांनी तयारी सुरू केलेली पाहायला मिळते. युत्यांच्या वगैरे चर्चा सुद्धा आहेत. जवळपास त्यांनी शंभर जागा पुण्यामध्ये महापालिकेमध्ये निवडून आणू अशा प्रकारचा निर्धार केलेला आहे भाजपच्या. तर या संदर्भातला आपला काय निर्धार आहे? आपण एवढ्या जागांवरती लढू, एवढ्या जागा जिंकू अशा प्रकारचा आपण सुद्धा काही निर्धार केलाय?
सद्य परिस्थितीमध्ये जर शिवसेना आणि मनसे दोनच विचार केला तर मोठा भाऊ म्हणून शिवसेनेच्या याच्यामध्ये असेल. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मनसे याच्यामध्ये जर आत्ताचं कॅल्क्युलेशन पाहिलं तर त्याच्यामध्ये मोठा भाऊ म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष असेल आणि त्यांच्या पक्षानुसार दोन नंबरची जागा आमच्याकडे असतील आणि मग त्याच्यातनं मनसे सुद्धा ज्या ठिकाणी मनसेचा जो प्रभाव आहे नाही म्हणता येणार नाही. तीन लाख त्र्याहत्तर तीन लाख त्र्याहत्तर हजार मतदान मनसेला दोन हजार सतराला झालेले आणि थोडीफार पडझड झाली असेल, परंतु मतदान हे काही काही ठिकाणी मनसेचं मतदान ॲड केल्यानंतरनं भारतीय जनता पार्टीच्या जिंकून आलेल्या नगरसेवकांपेक्षा चार चार पाच पाच हजाराचं मार्जिन राहते या उमेदवारांमध्ये, इच्छुक उमेदवारांमध्ये.
मागच्या वेळी
त्यामुळं आम्ही त्या सगळ्या कॅल्क्युलेशन करून आता ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये ए कुठला, ए प्लस कुठला, बी कुठला, बी प्लस कुठला, अशा प्रकारे मी आता तो तो तर संपूर्णपणे अभ्यास करून मी मुंबईला दिलेला आहे.
आता यातील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जसं मी सुरुवातीला सांगितलं की राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्रित पुण्यामध्ये महापालिकेच्या निवडणुकीला समोर जाणार असल्याच्या चर्चा आहेत. यावरल्या बैठका सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्यांना सोबत घेऊन शिवसेना लढेल?
तर आता तो वरिष्ठ लेवलचा विषय आहे, परंतु मला वैयक्तिक जर विचारताल तर मी त्याच्यामध्ये असं म्हणेन की सगळंच अजित पवारांच्या पक्षाच्या मनासारखं नाही झालं पाहिजे ना. एका बाजूला तुम्ही सत्तेची फळं सुद्धा चाकताल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही विरोधी पक्षामध्ये बसून तुम्हाला इथं पण पाहिजे, तिथं विधानसभेत वेगळी भूमिका, इथं महानगरपालिकांमध्ये वेगळी भूमिका, नगरपंचायतीमध्ये वेगळी भूमिका, असं नाही राहिलं पाहिजे. ताकाला जाऊन भांडण नाही लपवलं पाहिजे. जे काय आहे ते मग त्यांना जर वाटत असेल असं असं माझं वैयक्तिक मत आहे की जर अजित पवारांच्या पक्षाला वाटत असेल की महानगरपालिकांमध्ये त्यांची युती झाली पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर, जर जी राष्ट्रवादी काँग्रेसची किंवा मागे एका नेत्याने बोलून पण दाखवलं त्याप्रमाणे माझी सुद्धा भूमिका तशीच असेल की मग त्यांनी सगळी लाभाची पदं सोडावीत आणि इथं येऊन त्यांच्याबरोबर युती करून लढावं.
अजित पवारांनी राजीनामा द्यावा, त्यानंतर तुम्ही सोबत येणार?
अजित पवारांनी राजीनामा द्यायचा नाही हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्यांच्या सगळ्याच पक्षांनी लाभाची पदं सोडली पाहिजे. त्यांच्या सगळ्या नेत्यांनी लाभाची पदं सोडून त्यांनी मग परत त्याच पक्षात येऊन निवडणुका लढवल्या पाहिजेत, तर ते कुठेतरी मला वाटतं की थोडं प्रभावी ठरेल. परंतु तसं न करता जर तुम्ही असं म्हणलं तर जनता त्याच्यामध्ये एवढी काही दूधखोळी राहिलेली नाही आहे. जनतेला या सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे आता जर अशा प्रकारे जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष एकत्र यायला गेले तर मला वाटतं की ह्याचा डॅमेज शरदचंद्रजी पवार पक्षाला होईल.
आता यातील महत्वाचा प्रश्न म्हणजे मागच्या काही काळामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकत्रितपणे आंदोलनात पाहायला मिळालं, एकत्रितपणे संघर्ष करताना पाहायला मिळेल, परंतु निवडणुकीच्या तोंडावरच आता मतभेदांचं वातावरण पाहायला मिळतंय. काँग्रेस एकला चलो म्हणतीये किंवा शरद पवारांचा पक्ष जो आहे तो अजितदादांबरोबर युती करताना पाहायला मिळतोय. तर आपला शिवसेना पक्ष म्हणून काही शिवसेनेच्या नेत्यांकडून काही ऑफर किंवा युतीच्या चर्चा, काही बैठका झालेल्या शिवसेना शिंदे गटाबरोबर?
कुणाबरोबर? नाही नाही, अजिबात नाही, त्यांच्याबरोबर नाही. त्यांच्याबरोबर कुठल्याही मिटिंगा झालेल्या नाही आहेत पुणे शहरामध्ये. आणि मला वाटतं की शहरामध्ये असं काय त्यांची ताकद मला तर कुठे दिसत नाही आहे पुणे शहरामध्ये. असेल तर त्यांनी ती ताकद आता एकतर पर्सनल वैयक्तिक लढून तरी दाखवावं अथवा कुणासंग तरी युतीमध्ये जाऊन लढून दाखवावं ना त्यांनी. की आता एक नगरसेवक त्यांच्याकडे आता शिवसेनेकडे आहे आणि मला वाटतं की त्या नगरसेवकांनी निवडणूक लढवून आता जास्तीत जास्त उमेदवार त्यांच्याकडे कसे येतील, मग ते त्यांनी जास्तीत जास्त ताकद लावून उमेदवार तर पहिले घेऊन दाखवावेत, मग त्याच्यानंतर न बघू पुढच्या गोष्टी.
शेवटचा प्रश्न, काँग्रेसनं तुम्ही आणि शरद पवारांच्या पक्षांनी एकत्रितपणे संघर्ष केला, सत्याचा मोर्चा तुम्ही फार मोठा काढला, वोटचोरीच्या विरोधामध्ये सुद्धा तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाऊन लढलात. आता काँग्रेस एकला चलो म्हणतीये, याचा प्रभाव काही आपल्या या निवडणुकांमध्ये तुमच्या पक्षावरती किंवा शरद पवारांच्या पक्षावरती होईल, याचे काय गणित असणार आहे, तुमचं काय अनालिसिस याच्यावर?
नाही, आम्ही पुणे शहरामध्ये अगदी सुरुवातीच्या काळापासून, आता त्याच्यानंतरच ह्या घडामोडी झालेल्या आहेत की सत्याचा मोर्चा निघाला, त्याच्यामध्ये मनसे सोबत होती, त्याच्यानंतर ज्या प्रेस कॉन्फरन्स झाल्या त्याच्यामध्ये मनसे सोबत होती, खुर्चीला खुर्ची लावून सगळे बसले होते. पण आत्ताची भूमिका जी काँग्रेसने घेतली आहे ती मला वाटते की चुकीची भूमिका आहे. जर तुम्हाला गर्दी करण्यासाठी मनसे चालती, प्रेस कॉन्फरन्सला बोलण्यासाठी मनसे चालती आणि मग नंतर न तुम्हाला ह्याला मारहाण केली त्याला मारहाण केली म्हणून मनसे नको, हे योग्य नाही आहे. त्यामुळे मला वाटते की मनसे सोबत असली पाहिजे. शेवटी तीन लाख त्र्याहत्तर हजार मतदान आहे आणि दोन हजार बाराला या पुणे शहरामध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून म्हणून मनसेची नोंद होती. एकोणतीस नगरसेवक मनसेचे निवडून आले होते. त्यामुळे ते जरी मतदान इकडे तिकडे कुठेतरी गेलं असेल पण ते मतदान इंटॅक्ट आहे. पावणे चार लाखापर्यंत मतदान झालेलं आहे आणि मला वाटतं की पुणे शहराचा जर विचार केला तर मनसे सोबत असली पाहिजे.
पण अनालिसिस तुमचं काय, या निवडणुकीमध्ये आपण आपल्या पक्षाला कुठे पाहताय?
नाही, ह्या या याच्यामध्ये मनसे आणि शिवसेनेचं केलं तर मोठा भाऊ म्हणून शिवसेनेचा असेल. मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आणि मनसे याच्यामध्ये असेल तर याच्यामध्ये मोठा भाऊ म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस असेल.
एकंदरीत आपण पाहिलं, हे होते नेते वसंत मोरे, सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते. त्यांनी सांगितलं की या सगळ्यामध्ये कशा प्रकारची गणित असतील, काय नेमकं नियोजन असणार आहे आणि नेमकं प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय कशा प्रकारे त्यांनी आखणी केलेली आहे. परंतु या सगळ्यामध्ये एका गोष्टीवर प्रश्नार्थक चिन्ह आहे, ते म्हणजे महाविकास आघाडीमधील एक पक्ष असलेल्या काँग्रेसची भूमिका नेमकी या युतीच्या अनुषंगाने, या निवडणुकीच्या अनुषंगाने काय असणार आहे, हे पाहणं महत्वाचं असणारच आहे. तोपर्यंत पाहत रहा NavaRashtra. धन्यवाद.